ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर येथील थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर हिललाईन पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पोलीस पथकाने केलेल्या संयुक्त कारवाईत तब्बल एक लाख चौतीस हजार रुपयांच्या गावठी दारूसह दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य नष्ट केलंय. उल्हासनगर जवळील वसारगाव परिसरातील शिवारात गावठी हातभट्टी दारूचा कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती पोलीस शिपाई योगेश मुरलीधर बरकुल यांना मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथकाचे निरीक्षक परब व त्यांच्या पोलीस पथकाने संयुक्तरित्या कारवाई करत काल वसारगाव शिवारात गावठी हातभट्टी बनवण्याच्या कारखान्यावर पोलिसांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास अचानक धाड टाकली. गावठी दारू व दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करून कारखाना उद्ध्वस्त केला. गावठी दारूचा कारखाना चालवणारा अविनाश रमेश वायले याचा शोध सुरू आहे. अविनाश वायले यांच्या विरोधात या अगोदर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. काल पुन्हा त्याच्याकडून शेकडो लिटर हातभट्टीची गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. याबाबत हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सोनावणे हे करतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.